नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट माहिती यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, कंपन्यांना USमध्ये बिझनेस करणे खूप कठीण होणार आहे आणि मित्रांनो, याच्या मागचे एकच कारण आहे आणि तो कारण म्हणजे ट्रम्प. कारण मित्रांनो, ट्रम्पने मार्केटमध्ये एवढी अनसर्टिनिटी आणली आहे ज्याचा अंदाजा आपण लावू शकत नाही. लगेच टॅरिफ लावतो, लगेच पॉज करतो आणि मित्रांनो, ट्रम्प तर चायनाच्या मागेच लागला आहे. आणि मित्रांनो, याचमुळे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एक असा जबरदस्त बिझनेस अपडेट बघणार आहे, त्यावरून तुम्हाला समजेल की इंडियामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये हा बिझनेस जबरदस्तपणे वाढणार आहे. आणि मित्रांनो, या अपडेटमुळे तुम्ही कोणत्या स्टॉक्सना किंवा कंपन्यांना स्टडी करू शकता ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, India's solar PV module manufacturing capacity to reach 125 gigawatt by 2030, Pralhad Joshi. तर चला या अपडेटला थोडं डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, Union Minister of New and Renewable Energy Pralhad Joshi यांनी म्हटले आहे की 2030पर्यंत इंडियाचा solar PV module manufacturing capacity current 80 गिगावॅटने 125 गिगावॅटपर्यंत वाढवणार आहे. आणि मित्रांनो, त्याचसोबत यांनी म्हटले आहे की आम्ही सोलार सेल मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी 25 गिगावॅटने लवकरच 40 गिगावॅट करणार आहोत. आणि मित्रांनो, इंडियाचा 2030पर्यंत रिन्युएबल एनर्जी कॅपॅसिटी 500 गिगावॅट अचीव करण्याचा टार्गेट आहे. आणि मित्रांनो, इंडियाची करंट रिन्युएबल एनर्जी कॅपॅसिटी आहे जवळपास 220 गिगा वॅट. तर मित्रांनो, चला बघूया या अपडेटमुळे आपण कोणत्या 5 कंपन्यांना स्टडी करू शकतो. तर मित्रांनो, या अपडेटमुळे आपण टाटा ग्रुपची जबरदस्त कंपनी टाटा पॉवर कंपनी लिमिटेडला स्टडी करू शकतो. आणि मित्रांनो, डिसेंबर 2024नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 46.86%, FISची होल्डिंग आहे 9.45%, DISची होल्डिंग आहे 15.71%, गव्हर्मेंटची होल्डिंग आहे 0.33% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 27.66%.
त्याचसोबत मित्रांनो, या अपडेटमुळे आपण JSW energy लिमिटेडलासुद्धा स्टडी करू शकतो. आणि मित्रांनो, डिसेंबर 2024च्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 69.32%, FISची होल्डिंग आहे 14.57%, DISची होल्डिंग आहे 10.05% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 5.92%. आणि मित्रांनो, या अपडेटमुळे आपण अडानी ग्रुपची दिग्गज कंपनी अडानी एंटरप्राइजेस लिमिटेडलासुद्धा स्टडी करू शकतो. आणि मित्रांनो, डिसेंबर 2024च्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 73.97%, FISची होल्डिंग आहे 11.72%, DISची होल्डिंग आहे 6.61% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 7.68%. चला तर बोलूया KPI green energy लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2025च्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 48.78%, FISची होल्डिंग आहे 8.05%, DISची होल्डिंग आहे 1.64% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 41.52%. आणि मित्रांनो, या अपडेटमुळे तुम्ही अजून एका अडानी ग्रुपच्या जबरदस्त कंपनीला स्टडी करू शकता, ज्या कंपनीचे नाव आहे अडानी ग्रीन एनर्जी लिमिटेड. आणि मित्रांनो, मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 60.94%, FISची होल्डिंग आहे 12.45%, DISची होल्डिंग आहे 2.40% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 24.22%. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक जबरदस्त अपडेट बघितला जो बिझनेस रिलेटेड आहे. आणि मित्रांनो, त्यामुळे आपण कोणत्या पाच कंपन्यांना स्टडी करू शकतो ते पण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितले. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.